पंधरा सुटला.
हो, पंधरा पळतोय या मैदानातला.
हा कार्लोस पैलवान.
अतिशय सुंदर आणि बाळक्याचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक पंधराचा निकाल आहे.
सुमित.
तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी बाळवा प्रसन्न शिवम मदने औंधी या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन.
अकरा मध्ये
बाळक्यावर कोण पळलं त्याचं नाव सांगून जा.
अकरा मध्ये ऑब्जेक्शन आहे, बैलांचे पाय पुढे पट्टीच्या.
आणि गाडी क्रमांक चौदा मध्ये पंचांनी परत एकदा कॅमेऱ्याचा आधार घेतला, शंका वाटली म्हणून. त्यामध्ये दुसऱ्या साईडच्या कॅमेऱ्यामध्ये सामना निकाल दिसला, त्यामुळे दोन गाड्यांना सामना निकाल दिलाय.
बरं.
तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी यशवंत बाबा प्रसन्न यशवंत सपला सिद्धेश्वर कुरवली आणि तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी आयुष अमर माळी भोपर राहुल फौजी खटाव.